शहात्तरावा प्रजासत्ताक दिन पेण तालुक्यात उत्साहात साजरा करण्यात आलाय. तालुक्यातील शासकीय, निमशासकीय व इतर कार्यालयांच्या प्रांगणामध्ये ध्वजारोहण करण्यात आलंय. पेण तहसील कार्यालय, नगर परिषद कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, पेण पोलीस ठाणे, वडखळ पोलीस ठाणे, दादरी सागरी पोलीस ठाणे आणि ग्रामीण भागातील ग्रामपंचायत कार्यालय, जिल्हा परिषद शाळा, कॉलेज, महात्मा गांधी वाचनालय व इतर ठिकाणी मोठ्या उत्साहात ध्वजारोहण करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आलाय. यावेळेस ठिकठिकाणी प्रभात फेरी काढण्यात आली आहे. भारत माता की जय, वंदे मातरम, स्वतंत्र भारताचा विजय असो, प्रजासत्ताक दिन चिरायू हो अशा घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला होता. प्रांताधिकारी प्रवीण पवार यांच्या हस्ते व आमदार रवी शेठ पाटील यांच्या उपस्थितीत प्रांत कार्यालयाच्या प्रांगणात ध्वजारोहण करण्यात आलंय. यावेळेस त्यांच्या तहसीलदार तानाजी शेजाळ, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, नायब तहसीलदार नितीन परदेशी, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, मुख्याधिकारी जीवन पाटील, वनाधिकारी पाटकर, माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, युवा नेते वैकुंठ पाटील, ललित पाटील, मिलिंद पाटील तसेच वासुदेव पाटील, उद्योजक राजू पिचिका यांच्यासह राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा व इतर क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. ध्वजारोहण झाल्यानंतर मानवंदना देण्यासाठी परेड घेण्यात आली आहे. त्यानंतर पेण एज्युकेशन सोसायटी सार्वजनिक विद्यालय, आई डे केअर सेंटर, गतिमंद विद्यालय, भाऊसाहेब नेने कॉलेज या विद्यार्थ्यांनी विविध कार्यक्रम सादर करून उपस्थितांची मने जिंकली आहे. यावेळेस कवी रवींद्र मोकल यांनीही जनजागृतीपर गीते गायले, तर आमदार रवी शेठ पाटील व प्रांताधिकारी प्रवीण पवार यांनी प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन संचलनाची पाहणी केली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.